नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत कालिंजे गावामध्ये. कालिंजे गावामध्ये हा बघा इथे घर आहे माझ्या ताईचा. तर तो बंद आहे, बंद होता खूप वर्ष. त्यामध्ये मधमाशांचा हे आहे, घरटा आहे. तर इथं दाखवतो, घर पूर्ण बंद असल्यामुळे बघा घर कसं आहे, एकदम बंगला, भूत बंगला झाला आहे. वरती तर तुम्हाला खतरनाकच दाखवतो. वर बघा, वटवाघूळ बघा येते, घाबरू नका. हे बघा वटवाघूळ बघा कसे फिरतायत. हे बघा पूर्ण वटवाघूळ आहेत. आणि हा बघा इथे मधमाशांचं हे आहे. वटवाघूळ बघा केवढे मोठे मोठे आहेत. हा बघा मधमाशा बघा, माझा हात टच होईल आता याला.
वटवाघूळ नको, वटवाघूळ.
वटवाघूळ बघा पूर्ण अंगावर येतात धावत ते. हे बघा कसे लटकतायत. ह्याला आपण आता काढणार आहोत. त्यांना हा पूर्ण साफ करायचा आहे. इकडे कचरा वगैरे झाला आहे, खूप वर्षानंतर आल्यामुळे हा साफ करायचा आहे पूर्ण. हा बघा पॅकिंग करून घेत आहे, नाही तर मला शाप फोडतील, खेळायला जायचं आहे.
हे बांधून घे व्यवस्थित.
परत नाव टाकेन, हिनेच बोलवलं मला. गेला ना बरोबर? अरे उडायला आला इथं.
इकडनं नाही गेलाय.
गेला?
हा इकडून गेलाय.
गेला ना, इथे कसं पकडायला असतं ना.
मला बोललास मी लांब तिथं कपडे घालून आला असता.
हा बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण आधी मास्क्या त्या साईडला आपण सोडूया, कारण की त्या पूर्ण पुन्हा बनवतील, आपल्याला अडचण होती म्हणून आपण काढला. तर आता इथं आपण सोडतो त्यांना, त्यानंतर बघूया. शाल बघ कसली मारला ना,
हम्म.
फोडले मला, एकच शाल लागली.
चष्मा पण घालायची.
चष्मा वरच होती ना, चष्मा कुठे गेली?
इथं आहे. बंद करते.
एकच चावली पण.
ओके.
मध आहे का वरती राहिला?
नाही, मध नाही आहे बघा, पूर्ण गेलाय तो उडून. म्हणजे आता जायच्याच टायमावर होता तो. हो का.
हाय मध. अर्धा वरती असेल.
वर असेल, वर वरच्या मध असेल.
गोडा थांब.
हा ग्लोव्स का? हा वर भेटेल.
हा पहा मध.
बघूया, थोडी मध आहे. हा एकदम कडक शुद्ध. वरती असेल म्हणा.
असल हाय.
मास्के बसले.
दे थांब, चालू.
मला वाटतं त्यांना थोडे त्यांना जालाय पाहिजे. नाही किती जर मध पाहिजे.
नको, तू मास्क आणू नको इकडं आता.
मास्के नाही.
हे बघ किती काय नाही आहे.
हे बघ मध बघ.
ते त्याच्यावर नका ठेवू. बाहेर असेल तर मस्के पण जातील.
हे ते वटवा गोल पण काढून टाक काठीने.
ते वटवा पण नाही निघणार.
ते पण नाही गाडी.
नाही तर काय?
हा.
हा तूच.
काय टेस्ट आहे, जाम मत पडली रे खाली.
सांगतय अगोदरच खालती काहीतरी लावायला पाहिजे होतं.
असा पण फोटो पाडे.